कडक कारवाई तर केली पाहिजे आणि जो कोण असेल माझ्या परीने माहिती काढणार कुठल्याही वकिलांनी त्याच वकीलपत्र घेऊन नाही आणि ज्यांनी पण ज्या लोक त्या भागातल्या लोकांना मागायची आम्ही भेट देतो असणारे जे काही मंत्र म्हणले त्यांना मी सांगितलं की मला पण सांगा काय असेल काय काय कोणी काय काय मी तर म्हणतो निश्चितपणे असंही नाही की घरातले लोक जरी गेले असले तरी आजूबाजूचे घर शेजार शेजार कुठं असते मला ते सांगण्यात आलं की त्या दोन तीन घर सोडून कोण व्यक्ती मला माहित नाही नाव घेतलं येणं झालं की हा बाजू सुद्धा असा अनुचित प्रकार म्हणजे त्याच्याकडनं घडला घडला की तर फार मोठी शोकांतिका आणि मग ते सुटका कार कशी झाली शासनाने आणि पोलीस यंत्रणे सकोल चौकशी करावी आणि एवढंच आणि त्यावेळेस सुटका कशी झाली आणि सोडलं कोणी कुठल्या ऑफिसर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल त्यावेळेस कोणाच्या सांगण्यावर सोडलं जावं कोणी असून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी आणि आता पुन्हा त्याच गावात त्याच व्यक्तीकडनं अशी घटना घडत असेल अशा लोकांना पुराव असेल तर माझं तर म्हणणं आहे की अशा लोकांना तर गोळ्या घालून सगळ्यांसमोर जनतेचा आभास घ्यावी जनतेने निर्णय घे पण मारणार